कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचं नाव संपूर्ण सन्मानपूर्वक छत्रपती श्री शिवाजी महाराज विद्यापीठ असं झालं पाहिजे, या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था आणि सर्व हिंदूवादी संस्था याच्यात सामील आहेत. जिथेही आपल्या श्रद्धास्थानांचा, महापुरुषांचा, महान स्त्रियांचा सन्मान खालावला जात असेल, तिथं हिंदूंनी हे सहन न करता आंदोलन केले पाहिजे आणि आपल्या महापुरुषांना, आपल्या महान स्त्रियांना, आपल्या श्रद्धास्थानांना त्यांचा परिपूर्ण सन्मान देण्यासाठी निरंतर प्रयत्नशील राहून शासन प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आपल्या पद प्रतिष्ठेचा उपयोग करून हिंदूंच्या अस्मितेचे जे स्थान आहेत, सन्मानाचे, श्रद्धेचे जे स्थान आहेत, अशा सर्व विषयांवर हिंदूंनी एकत्रित व्हावं. सहनशील अजिबात बनू नये, असहिष्णु व्हावं. दुसऱ्याकडून आम्हाला सहिष्णुतेच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. आम्ही धर्मक्षेत्रासाठी, राष्ट्रासाठी, देवदेश धर्मासाठी सदा सर्वदा असहनशील राहिलेलो आहे आणि आपण असहनशीलच राहिलं पाहिजे. धर्मगुरू असल्या कारणाने धर्मादेशपूर्वक सगळ्या हिंदूंना मी आवाहन करतो, श्रद्धास्थानांचा अपमान अजिबात सहन करू नका. महापुरुषांचा, महान स्त्रियांचा अपमान बिलकुल सहन करू नका. संघर्षशील व्हा, असहनशील व्हा आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी प्रयत्नशील होऊन हिंदू राष्ट्राची स्थापना करून घ्या.
हर हर
जय श्रीराम.
बदल करा, बदल करा, विचार. नाही चालणार, नाही चालणार छत्रपती शिवरायांचा अपमान. नाही चालणार, नाही चालणार छत्रपती शिवरायांचा अपमान. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विद्यापीठाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विद्यापीठाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ राखलाच पाहिजे, राखलाच पाहिजे. छत्रपती शिवरायांचा आदेश.
राखलाच पाहिजे, राखलाच पाहिजे. छत्रपती शिवरायांचा.
जण या ठिकाणी आलेले आहेत आणि 2016ला महाराष्ट्र शासनाच्या संदर्भातला एक कायदा या ठिकाणी केलेला नावांच्या संदर्भातला, की ह्या नामकरणात बदल शासनाला करता येतो. 2017ला व्हिक्टोरिया टर्मिनसचं नाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस झालेलं आहे. अनेक विद्यापीठांची नावं राष्ट्रपुरुषांच्या नावे देऊन बदल करण्यात आलेले आहेत. मग शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ का होत नाही? ही मागणी या ठिकाणी करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो. ह्या आंदोलनाची सुरुवात साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत त्यांच्या मूर्तीपासूनच आम्ही करतो आहे. संपूर्ण राज्यभर हे आंदोलन छेडलं जाईल. जर या प्रकारची मागणी पूर्ण झाली नाही, या अधिवेशनामध्ये शासन प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि ही मागणी पूर्ण करावी, विद्यापीठाचं नाव तत्काळ बदलण्यात यावं, ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. आणि या कोल्हापूरच्या भूमीत या पुरोगाम्यांना नेमकं झालंय काय? शिवाजी युनिव्हर्सिटी असं म्हणून एक प्रकारे हा JNUचा अड्डा झालाय का, असाही प्रश्न या ठिकाणी पडतो आहे. आज कॉम्रेड पानसरे यांचं देखील पुस्तक आहे, त्याचं नाव देखील काय आहे? शिवाजी कोण होता? म्हणजे आमच्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती होते का ते? एकेरी उल्लेख करून एक प्रकारे त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेला आहे. त्यामुळे या पुस्तकाचं नाव सुद्धा बदललं गेलं पाहिजे, ही मागणी आजच्या या दिवसाच्या निमित्ताने करतो. आणि सर्व संघटनांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शासन प्रशासनाला सांगतो आहोत की या विद्यापीठाचं नाव हे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ तत्काळ बदल करा, अशी आमची सर्वांची या ठिकाणी विनंती आहे.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.